आणि दुसरं, फर्ग्युसनच्या त्या हॉबी वर्कशॉपमध्ये photography वरती अनंत पुस्तकं होती, ती आम्हाला घरी घेऊन जायची सुद्धा मुभा मिळाली.
अच्छा. परवानगी.
त्यामुळे मी अनंत पुस्तकं ब्लॅक अँड व्हाईटवरती वापरली. आणि आम्हाला फाटक सरांनी सुद्धा त्यातल्या काही पुस्तकामधले 101 फॉर्म्युले रोल डेव्हलपिंग करता आणि प्रिंटिंग करण्याकरता कसे वापरायचे, कसे तयार करायचे हे सर्व शिकवलं.
हो. बरोबर.
तेवढ्याकरता त्यांनी केमिस्ट्री डिपार्टमेंटमधून केमिकल बॅलन्स देखील आणला होता की डेव्हलपर तयार करायचे आणि मग प्रिंटिंग करायचं. तर त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आम्हाला त्यांनी फार वेगळ्या शिकवल्या. एक तर निगेटिव्ह रिव्हर्स करायची, म्हणजे ती पॉझिटिव्ह म्हणून दिसते.
बर. एक्झॅक्टली.
नंतर माझ्या एका मित्राने डाय पॉझिटिव्ह फिल्म म्हणून दिली की ज्याच्यावरून ब्लॅक अँड व्हाईट निगेटिव्हवरून पॉझिटिव्ह ट्रान्सपरन्सी करता येते.
बरोबर.
आणि एक टू बाथ डेव्हलपमेंट मेथड ही फार रेअर आहे, ही आम्हाला फाटक सरांनी शिकवली.
बर.
आणि त्यामुळे त्या डेव्हलपर कसा तयार करायचा ह्याच्यापासून फिक्सर करायपर्यंत, नंतर दोन्हीच्यामध्ये आपण कोणची केमिकल वापरायची, या सर्वांचा तिथे अभ्यास झाला आणि मला फार त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटायला लागला.
बरोबर आहे.
शिवाय कॉलेजमध्ये एनलार्जर होते, त्याच्यावरती मोठाले एनलार्जमेंट आमच्याकडून त्यांनी करून घेतली.
एनलार्जमेंट.
पण हळूहळू काय झालं की 75 सालापर्यंत हे चाललं. 75 नंतर कलर photography आपल्याकडे माझ्या आठवणीप्रमाणे यायला लागली, पण पुण्यामध्ये काही आलेली नव्हती.
Black and बरोबर आहे. नव्हती.
ते मुंबईला कलर फोटो काढले तर प्रिंटिंगला किंवा डेव्हलपिंगला पाठवावं लागत असत.
पाठवायला. करेक्ट.
आणि मी त्या सुमाराला ऑटो स्टिरिओस्कोपी ह्या विषयावर संशोधन केलं होतं.
बर.
म्हणजे डोळ्यांनी नुसतं पाहिल्यानंतर 3 डायमेन्शनल दिसतील फोटो, असे संशोधन केलं आणि त्यात यशस्वी झालो होतो.
हो.
आणि ते टेक्निक बाहेर कुठे जाऊ नये एवढ्याकरता म्हणून मला कलर शिकून मला घरी ते प्रिंटिंग करायचं होतं, म्हणून मी कलर प्रिंटिंग शिकायला गेलो.
बर.
आणि 78-79 साली प्रिंटिंग करायला लागून 79 साली मी स्वतःची कलरची डार्करूम मी एस्टॅब्लिश केली.
कलर. बरोबर. सर, तुम्ही शाळेत असल्यापासून 3D फोटोग्राफीच्या बद्दल संशोधन आणि त्याचे प्रयोग केलेत, त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायला आपल्याशी आवडेल.
शाळेमध्ये असताना म्हणजे 9वी 8वी या सुमाराला ज्यावेळेला मला वडिलांनी बॉक्स camera दिला होता त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये आलं की एकच फोटो काढण्यापेक्षा समोरच्या माणसाचे किंवा कुठला सीन काढला तर आपण 2 फोटो काढावे.
बर. खूप बरोबर.
नॅचरली त्यावेळेला काय होत असे की एकदा एका पायावर रेलून फोटो काढला जायचा आणि नंतर फोटो काढताना दुसऱ्या पायावरती.
दुसरा.
आणि घरी गेल्यानंतर प्रिंट केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की समजा ते दोन फोटो आपण शेजारी शेजारी ठेवले आणि थोडंसं तिरकं म्हणजे इन्फिनिटीला जर आपण वरून पाहिलं तर ते आपले डोळे आहेत ते दोन्हीला मर्ज करून घेतात आणि त्याच्यामध्ये डेप्थ येते.
बरोबर. करेक्ट.
कारण त्यावेळेला एका जत्रेमध्ये मला स्टिरिओ व्ह्युअर मिळाला होता, त्यावरून मला ही कल्पना सुचली.
बर. अच्छा.
मग मी तसं camera मध्ये फोटो काढत असताना एकदा डाव्या पायावरती उभं राहून म्हणजे किंवा रेल होऊन त्याच्यावरती एक फोटो काढत असे, नंतर दुसरा फोटो हा उजव्या पायावरती भार देऊन काढत असे आणि ते दोन फोटो शेजारी शेजारी ठेवले की व्ह्यू मास्टरमधून 3D आपल्याला दिसत असे.
रेल.
तर हे काही खरं संशोधन नव्हतं, ही मला एक कल्पना सुचली त्यावेळेला.
बरोबर.
मग माझे काही मित्र होते ते VCLमधून मला काही पुस्तकं आणून द्यायचे वाचायला. तर ते वाचताना असं माझ्या लक्षात आलं की एक स्टिरिओ अटॅचमेंट आहे, तर ती मी घरी तयार केली.
हो.
ती स्टिरिओ अटॅचमेंट camera ला लावून, म्हणजे माझा बॉक्स camera होता त्याला लावून मी फोटो काढले, ते एकाच निगेटिव्हवर शेजारी शेजारी यायचे.
बर.
त्याचा पॉझिटिव्ह प्रिंट करून व्ह्यू मास्टरमधून पाहिला की त्याला 3D effect यायचा.
की तो 3D. हो.
यानंतर मी ऑटो स्टिरिओस्कोपीवरती रिसर्च केला थोडा आणि ऑटो स्टिरिओस्कोप बनवले.
बर बर. अच्छा.
त्याच्यानंतर पुढे मी 3Dचं प्रोजेक्शनही केलं.
बर.
म्हणजे ॲल्युमिनियमच्या स्क्रीनवरती दोन घरातल्या घरात तयार केलेल्या प्रोजेक्टरमधून 3 डायमेन्शनल पेअर प्रोजेक्ट केला आणि त्या पाहिल्या डोळ्यातून, म्हणजे चष्मा लावायला लागत असते त्याला वेगळा, तो लावून पाहिल्यानंतर ते 3Dमध्ये दिसत असत.
बर. बरोबर. दिसत.
आणि आता TVवरती पाहण्याकरता म्हणून मी 3D films केले.
बर.
आणि हे सगळं छंद म्हणून केलेलं आहे, त्याच्यातली कुठली प्रोफेशन म्हणून कुठलीही फिल्म केलेली नाही.
बर. बरोबर.
माझ्या आवडीकरता आणि माझ्यासारखा आनंद दुसऱ्यांना मिळावा हा त्याच्यामागचा उद्देश आहे.
नक्की. हे कोणत्या साली केलं आपण पण?
हे असं वेगवेगळ्या वर्षी झालं. जे शाळेमध्ये असताना मी 3D photo angle बदलून केले, कारण आपल्याला बायनोक्युलर व्हिजन आहे, तसं दोन फोटो आपल्याला दोन अँगलमधून काढायला लागतात.
बर. बरोबर.
ऑटो स्टिरिओस्कोपी साधारणपणे मी 1973 किंवा 74मध्ये केली आणि 1972मध्ये मला ॲक्च्युली स्टिरिओ अटॅचमेंट करता आली होती.
बर. खूपच. अच्छा.
त्या स्टिरिओ अटॅचमेंटला मला 1974मध्ये पारखे अवॉर्ड मिळालं.
अरे वा.
ऑटो स्टिरिओस्कोपीला 1978मध्ये मिळालं. मराठा चेंबर ऑफ कॉमर्सची दोन्ही अवॉर्ड्स होती.
कॉमर्स.
आणि 1979मध्ये NRDC award मिळाला.
बर.
National Research Development Corporation of India ही गव्हर्नमेंटची संस्था आहे, त्यांच्यातर्फे, हां दिल्लीची संस्था आहे, त्यांच्यातर्फे मला ते अवॉर्ड मिळालं.
बर. दिल्लीचे. बर.
अशी या संशोधनाकरता अवॉर्ड मिळाली. आणि TVवरती जे 3D पाहायचं याच्याकरता अवॉर्ड वगैरे काही भानगड नाही. 3D TV असल्याशिवाय 3D पाहू शकत नाही आपण त्याच्यावरती.
ते दिसू शकत. बरोबर.
अशा प्रकारची काही संशोधनं केली आणि त्याच्याकरता मला 3 अवॉर्ड मिळाली होती.
म्हणजे तुम्हाला जी तिन्ही जी अवॉर्ड मिळाले हे सगळे 3D photography किंवा 3D संशोधनावरच मिळालेले.
3Dच्या संशोधनावर सगळी मिळाली.
बरोबर. पण हे तुम्हाला 3D करावं असं कसं का वाटलं?
फार अवघड आहे असं सांगणं का वाटलं, कारण पहिल्यांदा ज्या वेळेला मी पाहिलं की बाय चान्स मला ते दोन फोटो वेगळ्या अँगलने काढल्यामुळे ते 3Dमध्ये दिसतात, म्हणून तेव्हा अशी कल्पना सुचली की आपण मुद्दाम काढावे.
बरं. अच्छा.
आणि मग ते मुद्दाम काढल्यानंतर मला त्याच्यामध्ये थोडी थोडी प्रगती करत गंमत वाटायला लागली आणि मग ते मी मित्रांनाही दाखवत असे.
गंमत वाटत गेली आणि तुम्ही त्यात डेव्हलप झालं चांगला.
म्हणजे एक 2-3 एक्झिबिशनमध्ये मी असे केलेले फोटोही ठेवलेले होते पाहण्याकरता म्हणून.
प्रिंट्स लावले. बरं. पण ते बघण्यासाठी शेवटी परत तुम्हाला गॉगल्स किंवा वेगळे चष्मे वापरायला लागले असतील.
एक्झॅक्टली ज्यावेळेला आपण प्रिंट पाहतो त्यावेळेला आपल्याला स्टिरिओ व्ह्युअरची गरज असते.
करेक्ट.
ज्यावेळेला ऑटो स्टिरिओस्कोपी असते केलेली त्यावेळेला आपल्याला कसलीही गरज नसते.
गरज आहे.
परंतु 3D video TVवरती पाहण्याकरता आपल्याला रेड सियान किंवा पोलरायझर असे दोन चष्मे वापरायला लागतात, त्याशिवाय आपल्याला 3D दिसणं काही शक्य नाही.
हां. चष्मे वापर. बरोबर. पण ह्या चष्मे वापरायच्या ह्याच्यामुळेच 3D photography मागं पडली आहे?
त्यामुळे थोडीशी मागे पडली असं म्हणण्यापेक्षा 3D films कमी व्हायला लागल्या, कारण ते करणं खूप जिकिरीचं असतं, त्याचं एडिटिंगही खूप जिकिरीचं आहे.
बरोबर. ओके. तिकडे. अच्छा.
त्यामुळे 3D film मागे पडल्या. लोकांनी 3D TV घेतले पण पाहायला फिल्म नाही असं म्हटल्यानंतर त्यांची मागणी कमी झाली.
बरोबर, एक्झॅक्ट.
नॅचरली 3D TV फिल्मचं प्रोडक्शन आता बंद आहे.
बंद आहे. म्हणजे काही 3D pictures पण आलं होतं की जे थिएटरमध्ये बसून आपण गॉगल बघूनच बघायचे.
एक्झॅक्टली
तर ते पण म्हणजे फार मोठ्या प्रमाणात झालं असं झालं नाही.
तसेच नाही झालं मोठ्या प्रमाणात.
किंवा ते संशोधन किंवा 3D हे खूप मोठ्या प्रमाणात लोकांकडून पोचलं नाही असं पण म्हणायला हरकत नाही का?
अगदी बरोबर.
सर, तुम्ही जे 3D photography केली, संशोधन केले, ते काही फार सोपं नव्हतं.
फार सोपं नव्हतं असं नाही, पण फार अवघडही नव्हतं. एकतर मला लकीली दोन फोटो शेजारी शेजारी ठेवून स्टिरिओस्कोपमधून पाहून 3 डायमेन्शनल दिसायचं कळलेलं होतं. पण हे कसं 9वी 10वीमध्ये झालं.
बरोबर.
11वीमध्ये ह्याच्यामध्ये पुढे काही फारसं काम करता आलं नाही मला.
बरं.
11वीनंतर जेव्हा फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन घेतली तेव्हा हॉबी वर्कशॉपमध्ये जायला लागल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आता ह्याच्या पुढचं आपल्याला काहीतरी संशोधन करायला हवं.
हां. काय?
मग त्या सुमाराला मी एक स्टिरिओ अटॅचमेंट तयार केली.
बरोबर.
मगाशी म्हटल्याप्रमाणे ती camera ला लावली की त्याच्यामधून दोन फोटो शेजारी शेजारी येऊन ते स्टिरिओस्कोपमधून 3D दिसत असत.
जी. studio. बरोबर.
नंतर एक कल्पना सुचली की आपण प्रोजेक्शन करून पाहूया.
हां.
मग 1970 साली मी दोन स्टिरिओ पेअरचं, म्हणजे एका स्टिरिओ पेअरचं ॲल्युमिनियमच्या स्क्रीनवरती प्रोजेक्शन केलं.
बरोबर.
सुदैवाने काय झालं, त्यावेळेला त्या एक्झिबिशनच्या ओपनिंगला मला वाटतं त्यावेळेला संरक्षण मंत्री होते की नाही मला एक्झॅक्टली आठवत नाही, माननीय यशवंतराव चव्हाण आले होते.
बरोबर. चव्हाण साहेब.
त्यांना मी जेव्हा ते पाहण्याकरता चष्मा डोळ्याला लावायला दिला तेव्हा ते एकदम म्हणाले, अरे हे 3D आहे.
हां. अरे वाह!
म्हणजे मला ते जमलं होतं अशी माझी खात्री पटली.
बरं.
याच्यानंतर मी ऑटो स्टिरिओस्कोपीवरती संशोधन करायचा प्रयत्न केला.
बरोबर.
त्याच्याकरता अंबिका क्लबमधला माझा एक मित्र माझ्या घरी 2-3 व्हिडिओ कार्ड्स, 3D cards घेऊन आला.
बरं. अच्छा.
ते पाहिल्यावरती मला म्हणाला की अरे ही अशा प्रकारची तू 3D cards कर, याला मार्केट खूप आहे, ॲडव्हर्टायझिंग करता मार्केट खूप आहे.
बरं. ओ, ओ.
तो मला देऊन गेला ती कार्ड आणि माझ्या डोक्यात सारखा तोच विचार असायचा.
अच्छा. <chuckles>
परंतु हे करायचं कसं हा मोठा प्रश्न होता.
बरोबर.
कारण ती कार्ड्स आहेत ते कोणत्याही प्रकारची एड डोळ्याला न घेता, म्हणजे कोणत्याही प्रकारचे चष्मे वगैरे न वापरता 3 डायमेन्शन्स दाखवत असत त्याच्यामध्ये.
हां. 3 डायमेन्शन्स.
मला वाटतं बऱ्याच जणांनी आपल्या वयाच्या लोकांनी ती पाहिली असतील कार्ड्स.
बरोबर.
तर मी त्याला म्हटलं की ह्या कार्डचं मी काय करणार, कारण मला काही सुचत नाही. असे काही दिवस गेले, कारण त्याच्यात दोन भाग होते की एक photography हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग झाला, दुसरं प्रिंटिंग झालं, फोटोग्राफिक प्रिंटिंग.
अच्छा. अच्छा. हां.
म्हणजे त्या एका प्लॅस्टिकच्या स्क्रीनला ज्याला आपण ज्याच्यावरती अशा lenses आहेत व्हर्टिकल, जे डोळ्यांच्या lenses लावतो त्या ॲक्च्युली त्या स्क्रीनवरती lenses होत्या आणि त्याच्या मागच्या बाजूला तो स्पेशल केलेला प्रिंट चिकटवलेला असायचा.
बरोबर. त्या स्क्रीनवर. अच्छा. प्रिंट असेल.
तर हे करणं की सोपं नाही, कारण ह्याच्यामध्ये इंडस्ट्री इन्व्हॉल्व्ह झाल्या.
बरं. Correct, exactly.
सुदैवाने काय झालं की अतुल इलेक्ट्रोफॉर्मर्सचे भाऊसाहेब देशपांडे त्यांच्याबद्दल मला अशी माहिती कळली की इलेक्ट्रोफॉर्मिंग प्रोसेसने ते प्लॅस्टिकवरती काहीतरी क्रिया करतात.
बरं. बरं. बरं.
मी त्यांना जाऊन भेटलो, ते म्हणाले असा तुला मी स्क्रीन बनवून देऊ शकतो.
अच्छा. अरे वाह!
तर म्हटलं ठीक आहे, मला हवं आहे, कारण मला असं असं त्याच्यावर संशोधन करायचं आहे.
बरोबर.
मग त्यांनी तो स्क्रीन तयार केला आणि मला घरी फोन केला की असा असा स्क्रीन तयार केलेला आहे, तो घेऊन जा.
बरं.
मी त्यांच्या वर्कशॉपमध्ये गेलो. वर्कशॉप म्हणजे मोठी फॅक्टरीच होती त्यांची.
बरं.
आणि मी विचारलं की हे घेऊन जायचं पण किती किंमत आहे, मी तुम्हाला विचारलं नाही. तेव्हा काहीतरी मला वाटतं 12,000 ते 13,000 काहीतरी किंमत होती त्या काळामध्ये.
त्या काळात. बरोबर.
म्हटलं हे मला काही शक्य नाही. ते म्हणाले तू आत्ता घेऊन जा, तुझे काय प्रयोग करायचे ते कर. म्हटलं मी तुम्हाला हप्ते हप्त्याने देईन. पण त्यावेळेला मला पगार होता <laughs> 300 का 350 रुपये.
<chuckles>
मी हप्त्याने कधी फेडणार ते पैसे, म्हणजे शेवटी सगळं घरच धुवून न्यायचं त्याने, असं व्हायला नको ते.
<chuckles>
ते नंतर काही दिवसानंतर मी तो घेऊन आलो. त्याच्यावरून माझ्या एका मित्राने, आनंद राजवाडे म्हणून मित्र आहे, त्याच्याकडे एक डाय तयार केली इंजेक्शन मोल्डिंगची, आणि त्याच्यातून इंजेक्शन मोल्ड्स काढून मी त्याच्यावरती एक्सपेरिमेंट केले आणि ते यशस्वी झाले काही प्रमाणामध्ये.
बरोबर. बरं. बरं. अच्छा.
म्हणजे त्याच्यामधून फ्लिकर टाईप मला जमलं. मग मी त्या देशपांडे सरांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असं असं मला जमलेलं आहे, पण मी अजून तुमचे काही पैसे देऊ शकत नाही. ते मला म्हणाले ठीक आहे, मी घरी येतो, बघतो कधी किती संशोधन झालं तुझं. मग एक दिवस ते घरी आले, त्यांनी पाहिलं आणि मला म्हणाले तुला हे सगळं फ्री दिलेलं आहे.
ओह! वाह!
अशा प्रकारे पुढे मला संशोधन आणखीन करायला जास्ती वाव मिळाला आणि ते सोपंही झालं.
सोपं आहे. आणि उत्सुकता वाढली थोडी.
आणि मग मी त्याच्यावरती बरेच प्रयोग करत राहिलो. काही वर्ष गेली त्याच्यामुळे, 2-3 वर्ष सहज गेली असतील. आणि मग एक दिवस मी कंटाळलो की 3D काही मला शेवटपर्यंत ते करता आलं नाही आणि मी तो नाद सोडून दिला त्याचा.
बरं. बरं.
मग आश्चर्याची गोष्ट, एक दिवस रात्री 2च्या सुमाराला मला असं स्वप्न पडलं की मी ह्याच्यावरती काहीतरी डार्करूममध्ये काम करतोय 3D करण्याकरता म्हणून, म्हणजे ऑटोस्टिरिओस्कोपी करण्याकरता, आणि खडबडून जागा झालो.
बरं. बरं. बरं.
आणि मग त्याच्यावरती मी प्रयोग करून करायला सुरुवात केली.
अच्छा.
त्याचं कारण काय, सगळा सेटअप तयार होता डार्करूममध्ये.
तयार होतं. बरोबर.
आणि मग त्याच्यावर प्रयोग करताना मला 5 वाजता पहाटे ते जमलं.
बर.
मग ते जमल्यावरती मी ते वरती घेऊन गेलो घरामध्ये, कारण आमची डार्करूम होती ती बेसमेंटमध्ये होती घराच्या.
बर.
घरामध्ये घेऊन गेलो आणि वडिलांना ते दाखवलं. वडील म्हणाले, हां आता तुला खरं जमलं आहे, आजपर्यंत दाखवायचं त्यावेळेला असं मी म्हणायचो की हां छान आहे छान आहे, प्रत्यक्षात काही आम्हाला दिसायचं नाही, पण तुला हुरूप यावं म्हणून म्हणत असे छान झालं आहे, पण आता खरं जमलं आहे.
हां. <laughs> बरोबर. बरोबर.
त्यावेळेला ऑटोस्टिरिओस्कोपीवरचं संशोधन माझं पूर्ण झालं आणि ते चित्र आणून देणारा जो मित्र होता तो अद्यापपर्यंत माझा चांगला मित्र आहे.
बर.
त्याच्यानंतर मग मी 3D projection केलेलीच होती ऑलरेडी आणि 3D TVवरती माझं पुढचं प्रोडक्शन म्हणायचं म्हणजे सिने इंडस्ट्रीमध्ये प्रोडक्शन म्हणतात, पण 3D photography TVवर पाहण्याकरता म्हणून मी प्रयोग करायला सुरुवात केली आणि तेही मला त्याच्यामध्ये यश मिळालं.
बर. करा सर. यश मिळालं. हे थोडं असं असं करून बघितल्यानंतर जो दिसतो तो इफेक्ट, त्याच्याबद्दल आपलं संशोधन होतं.
ते ऑटोस्टिरिओस्कोपीवरती.
बरं.
ऑटोस्टिरिओस्कोपी म्हणजे कोणत्याही प्रकारची डोळ्यांना मदत न घेता जे आपल्याला 3 डायमेन्शन्स दाखवेल, चष्मा न घालता दाखवता येईल, ती ऑटोस्टिरिओस्कोपी झाली.
मदत न म्हणजे चष्मा न घालता थोडं. बरोबर.
म्हणजे 3Dमध्ये कसं आहे की पहिल्यांदा आपल्याला स्टिरिओस्कोपची गरज लागते.
बरोबर.
प्रोजेक्शन करायचं म्हटलं तर आपल्याला चष्मे लावायला लागतात, म्हणजे पोलराइज गॉगल असतात, तेही दोन प्रकारचे आहेत.
चष्मा लावायला.
पण त्याच्यातलं म्हणजे पोलराइज गॉगल आपण जे लिनियर आणि दुसरे सर्क्युलर असे दोन प्रकारचे असतात.
बर.
ह्याला लिनियर पोलरायझर वापरून केलेलं होतं काम. 3D TVवरती पाहण्याकरता म्हणून दोन प्रकार येतात.
बर.
एक आहे ॲनाग्लिफ, म्हणजे रेड आणि सियान गॉगल असतात आणि सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ॲनाग्लिफ मूव्ही करून ती TVवरती कुठल्याही TVवर पाहता येते.
हां. रेड. बरोबर.
आणि ही जी नंतरची केलेली 3D film जी आहे त्याला जे पोलरायझर वापरले ते सर्क्युलर पोलरायझर वापरलेले आहेत आणि त्या सर्क्युलर पोलरायझरच्या साह्याने TVवरती आपल्याला 3 डायमेन्शन्स दिसू शकतात.
अच्छा. सर, 3D photography करत असताना camera आणि camera मेक एक असणं गरजेचं आहे का?
शक्यतो म्हणजे अशा 99% एकच पाहिजे.
बरोबर.
याचं कारण असं आहे की प्रत्येक कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये दोष असतात. तसंच प्रत्येक camera जरी एका कंपनीचा असला तरीसुद्धा त्याच्या फ्रेम रेटमध्ये फरक असू शकतो. वेगवेगळ्या फ्रेम रेट असतात. काही कॅमेऱ्याला 24 फ्रेम रेट, काहीला 25, काहीला 30, काहीला 60, काहीला 120 असं असतं. त्यामुळे नंतर एडिट करताना ते अवघड जातं.
अच्छा.
त्यामुळे लेन्सचे ॲबरेशन दोन कॅमेऱ्यामधली जर विचारात घेतली, ती जर सारखी नसतील तर परत एडिटिंगला आपल्याला 3Dमध्ये अवघड जातं.
अच्छा.
त्यामुळे दोन्ही कॅमेरे एकाच मेकचे असलेले चांगले, म्हणजे दोन्हीचे ॲबरेशन सारखी असतील. तर तुम्ही जो फ्रेम रेट एका कॅमेऱ्याला वापराल तोच दुसऱ्या कॅमेऱ्याला वापरला तर आपल्याला इमेज क्वालिटी ही नेहमी एडिटिंग केल्यानंतर 3Dमध्ये चांगली मिळते. त्यामुळे दोन्ही कॅमेरे आयडेंटिकल एकाच कंपनीचे आणि शक्यतो एकच मॉडेल असलेला चांगला.
एकच. मग lenses पण त्याचप्रमाणे पाहिजे?
हो, lenses तर दोन मॉडेल एकत्र असले की सारखे असणार आणि फोकल लेंथ विशेषतः त्याची दोन्हीची सारखी पाहिजे, lenses सारखं म्हणण्यापेक्षा. आणि aperture वरती तर आपण काही कंट्रोल ठेवू शकत नाही, पण त्याचा व्हाईट बॅलन्स हा दोन्हीचा सारखा ठेवलेला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
फोकल लेंथ ही दोन्हीची सारखी ठेवली पाहिजे, तर आपल्याला ते सर्व मॅच करता येतं नंतर.
हां. मॅच करा.
मग तसंच आता हे सगळं एडिट करताना कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर आपल्याला वापरायला लागेल?
मी पिनॅकलचं सॉफ्टवेअर वापरतो, पण वेगवेगळ्या सॉफ्टवेअरमध्ये आपण हे एडिटिंग करू शकतो.
बरं. करू शकतो.
एडिटिंग करताना एक तर रेड सियान पद्धत किंवा रेड ग्रीन किंवा रेड ब्ल्यू ग्लासेस अशा वापरल्या जातात. त्याप्रमाणे आपण सॉफ्टवेअरमध्ये एक एक त्याच्यातला चॅनेल बंद करून रेड आणि सियान अशा लेफ्ट I आणि राईट आयचं पिक्चर एडिट करू शकतो. किंवा साईड बाय साईड, म्हणजे त्याला हाफ साईड बाय साईड असं म्हणतात, की जे 3D TV करता किंवा प्रोजेक्शन करण्याकरता थिएटरमध्ये हे उपयोगी पडतं.
बरं.
अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या सॉफ्टवेअरमध्ये एडिटिंग करू शकतो.
अच्छा.
पण मी पिनॅकलचा वापरतो कारण माझ्याकडे पहिल्यापासून पिनॅकल.
आणि RGBचा काय त्याच्याशी संबंध आहे?
RGBचा संबंध म्हणजे ॲनाग्लिफमध्ये येतो, नाहीतर मग नेहमीच्या HSBSमध्ये काय RGBचा संबंध येत नाही.
बरं. अच्छा.
ॲनाग्लिफमध्ये आपल्याला फक्त रेडचा चॅनेल लेफ्ट आयला दाखवायचा आणि सियानचा चॅनेल राईट आयला, म्हणजे रेड आणि ग्रीनचा चॅनेल चालू ठेवून रेडचा चॅनेल बंद करायचा, आणि ती त्या सॉफ्टवेअरमध्ये सोय असते.
राईट. बरं. म्हणजे हे 3D करताना ह्या गोष्टीचा पण आधी विचार केला गेला पाहिजे.
विचार केलाच पाहिजे.
म्हणजे कुठलं सॉफ्टवेअर वापरायचं आहे, कुठल्या सॉफ्टवेअरमधनं आपल्याला ती इमेज आणायची आहे आणि कलर्स आणि ह्याचा डेप्थ ऑफ फील्ड आणि सर्वाचा विषय 3D photography करताना तुम्हाला करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि दुसरं कसं आहे की 3D photography करताना दोन कॅमेऱ्यामधलं डिस्टन्स हे अतिशय महत्त्वाचं आहे.
राईट.
जे 3D कॅमेरे पूर्वी मिळत असत, व्हिडिओ कॅमेरे, मला वाटतं sony कंपनीचा एक camera होता, त्याच्या दोन lenses मधला डिस्टन्स फार कमी आहे.
बरं. अच्छा.
ते कमी असल्यामुळे डेप्थचा इफेक्ट जो आहे तो आपल्याला कमी दिसतो.
कमी.
पण मी जो camera तयार केला आहे तो एका रिगवरती माउंट केलेला आहे.
बरं.
म्हणजे दोन कॅमेरे एका रिगवरती माउंट केले आहेत आणि त्या दोन्हीमधलं डिस्टन्स मला बदलता येतं.
बदलत आहे.
ज्या वेळेला मी खोलीमधलं शूटिंग करतोय किंवा लँडस्केप करतोय त्यावेळेला दोन्हीतलं डिस्टन्स मी कमीत कमी ठेवतो.
कमी.
त्यावेळेला ते साधारणपणे इंटरप्युपिलरी डिस्टन्स, म्हणजे दोन डोळ्याच्या मधलं जे अंतर आहे 2.5 इंच साधारणपणे, हे एवढं राहतं.
अच्छा. डोळा होता. साधारण 2
आणि लांबच्या वस्तूचं म्हणजे उदाहरणार्थ पक्षी, 100 फुटावर पक्षी आहे, तर जर मी तेवढंच डिस्टन्स ठेवलं तर त्या पक्षामधला 3D effect कमी होईल.
कमी होईल.
कारण जसजसं आपलं ऑब्जेक्ट लांब जातं तसंच फ्लॅट वाटायला लागतं आणि त्यातलं डिस्टन्स कमी होतं, कारण दोन्ही डोळ्यांनी सबटेंड केलेला अँगल आहे हा नॅरो होत जातो.
तसं तुम्हाला बरोबर. नॅरो.
जेवढा अँगल नॅरो असेल तेवढा 3D effect कमी होतो.
बरं.
मग अशा वेळेला मी त्या दोन कॅमेऱ्यातला डिस्टन्स वाढवतो, पण ते बॅकग्राऊंड किती अंतरावर आहे ह्याच्यावरती अवलंबून आहे.
त्याचा पण. अच्छा.
जर बॅकग्राऊंडला लांब असेल खूप तर मग अंतर वाढवून चालत नाही.
अच्छा.
बॅकग्राऊंड पक्षाच्या जवळ असेल तर अंतर वाढवून चालतं आपल्याला.
जवळ.
अशा प्रकारे शूट करताना आपल्याला जेवढं चांगल्यात चांगलं करता येईल तेवढं चांगल्यात चांगलं करायचं, म्हणजे एडिटिंगला आपल्याला कमीत कमी त्रास होतो.
एडिटिंगला त्रास कमी. मग तसा तुमच्याकडे camera आत्ता आहे का?
आहे आत्ता camera.
की तो हा आहे तोच camera आहे?
हो, हाच camera आहे तो.
तर त्याच्याबद्दल मला दाखवा काय.
याला एक रिग दिसते तुम्हाला खाली, आणि ह्या कॅमेरे मी डिस्टन्स बदलू शकतो आणि रेंज फाइंडरसारखा उपयोग करून मी त्याच्यावरती मार्किंग केलेलं आहे की किती फुटावरती ऑब्जेक्ट आहे, त्याप्रमाणे डिस्टन्स किती ठेवायचा.
हो. बरं, बरं. अच्छा. बरं.
आणि ट्रायपॉडवरती शक्यतो वापरायचं मूव्ही असल्यामुळे,
म्हणजे हलू नये ह्याच्यासाठी.
हलू नये याच्याकरता.
बरोबर.
आणि नाहीतर मग काय हातात धरलं तर मग हात आपला नॅचरली हलतोच थोडासा, ते हललं की पाहायला बरं वाटत नाही.
थोडासा वरती. बरं. सर, तुम्ही 3D photography जशी केली, छंद म्हणून केली, हॉबी म्हणून केली, तसंच आपण हिमालयात भटकंती पण खूप केली, तर तेव्हा आपण photography पण देखील केली असणार, त्याच्याबद्दल काही माहिती मला जाणून घ्यायला आवडेल.
मला लहानपणापासून ट्रेकिंगची आवड होती, म्हणजे डोंगरामध्ये जायचं, पुन्हा तिथे गेल्यावरती पक्षी पाहायचे, अशा प्रकारची मला लहानपणापासून आवड होती.
बरं.
आणि शाळेमध्ये असताना आमच्यापेक्षा 3-4 वर्षांनी असलेले मोठे असलेले विद्यार्थी शाळेतले हे आम्हाला घेऊन जात असत.